जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय परिपूर्ण नसताना तिथे संपूर्ण कार्यालय स्थलांतर करण्यात आले आहे. 18 जुलै रोजी या कार्यालयाचे उद्घाटन होणार होते. मात्र परिपूर्ण नसल्यानेच ते टळले. यावर जाहीररित्या कोणतेही लोकप्रतिनिधी बोलले नव्हते. मात्र आमदार राणाजगजितसिंह पाटील यांनी जाहीर भाष्य केल्याने गडबडीत कामाच्या उद्घाटनाचा घाट घालणाऱ्या प्रशासनाला मोठी चपराक बसली आहे.
दादा, जिल्ह्यामध्ये काही विकास कामं झाले, उदाहरणार्थ SP कार्यालयाचं बांधकाम पूर्ण झाले, त्याचं उद्घाटन पण रखडलं आहे ते. आणि दुसरं, शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी प्रेस घेऊन सांगितलं की दसऱ्याच्या मुहूर्तावर कोल्हापूर येथे विकास कामाचा प्रारंभ करणार. नेमकं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कधी येणार, काय तुम्हाला कल्पना?
नाही, दोन विषय आहेत. आता तुम्ही जर SP कार्यालयात ही बैठक झाल्यानंतर गेला तर मला नाही वाटत की काम परिपूर्ण आहे.
आता तुम्ही म्हणजे विधिमंडळ सदस्य सुद्धा वाटलं त्या ठरवलं होतं.
नाही, मी त्याबद्दल बोलणार नाही. मी एवढंच सांगेन की काम अजून ॲब्सोल्युटली कंप्लीट आहे असं म्हणता येणार नाही. काम व्यवस्थित पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आहे. ज्या दिवशी धाराशिवमध्ये कार्यक्रम होतील तेव्हा त्याचंही औपचारिक जे काही उद्घाटन आहे ते केलं जाईल.